हॅलो, मी मानसी पुराणिक. मी डॉक्टर मंगला वाणींकडे माझी सेकंड डिलिव्हरी झाली होती आणि माझ्या मुलाला मी त्यांनी एनकरेज केल्यानंतर जवळजवळ 1.75 वर्ष ब्रेस्ट फिडिंग केलेलं होतं. माझ्या पहिल्या मुलीला समहाऊ मला 10 महिनेच ब्रेस्ट फिडिंग करता आलं, तेव्हा तो एनकरेजमेंट मिळालेला नव्हता. पण मला सिग्निफिकंट डिफरन्स असं जाणवतो की एकतर 1.75 वर्ष केल्यामुळे आमचं दोघांचं इमोशनल, फिजिकल वेलबिंग हे मला ड्रास्टिकली ह्याच्यात चेंज वाटला, माझ्या मुलीला जेवढं मला करता आलं त्यापेक्षा. आणि ओव्हरऑल इम्युनिटी सुद्धा मला असं जाणवतेय की माझ्या मुलाची डेफिनेटली म्हणजे touch black touchwood better आहे. इमोशनल बॉन्डिंग खूप जास्त चांगलं झालंय आणि डॉक्टरांकडच्या फेऱ्या ज्या अदरवाईज आपल्या 3-4 वर्षानंतर मुलांच्या सतत चालू असतात, त्याच्यामध्ये मला खूप सिग्निफिकंट डिक्रीज आहे असं जाणवलं, जे मी अदरवाईज दर महिन्याला मुलीला मला न्यावं लागायचं. So every woman can breastfeed. प्रत्येक आईनी, नवीन आईनी डेफिनेटली ह्याच्यासाठी एनकरेजमेंट घ्या आणि त्याच्यामध्ये पडा असं मी सांगेन. आणि thank you so much Doctor Mangala Wani. त्यांच्या एनकरेजमेंटमुळेच मी ॲक्च्युली रिपीटेड त्यांचे काउन्सिलिंग सेशन्स, इथे क्लिनिकमध्ये अवेलेबल असलेला सपोर्ट, ह्याच्यामुळेच मी 1.75 वर्ष मुलाला करू शकले. Thank you.